नमस्कार मंडळी, मी समृद्धी. आज मम्मी पप्पा काही कारणासाठी बाहेर गेले होते, तर सगळं काम मलाच करायचं होतं. मग झाडू मारला आणि एकदम चकाचक अशी भांडी घासून घेतली आणि मग थोडीच होती ती कपडे धुवून घेतली आणि मग प्रणूने केलेला पसाराही आवरला आणि मग घर एकदम असं झाडून पुसून करून चकाचक केलं. त्यानंतर मग बनवायची होती साधी आपली खिचडी. तर मग साध्या आपल्या भाज्या घेतल्या आणि त्यांना कटिंग करून ठेवायचं मग ठरलं. पण सध्या मला खूपच भूक लागली होती. मग फ्रीज उघडून बघितलं काय आहे का आपल्या फ्रीजमध्ये. मग आठवलं की मम्मीने चिलीचं बॅटर ह्याच्यामध्ये ठेवलं होतं. मग ते बॅटरपासून म्हणलं चिलीच बनवावे आज. मग तवा ठेवला, त्यावर तेल टाकलं आणि मग ते तेल गरम झाल्यावर मग हे हे बॅटर होतं तेही त्यावर टाकलं आणि मग चमच्याच्या मदतीने मग ह्याला एकदम असं चांगलं पांगून घेतलं गोल असं. त्याचा आकारही खूप छान झाला होता. त्यानंतर मग ते शेकलं आणि एक साईड शेकली आणि मग दुसरी साईड शेकायची होती. मग त्याला काय केलं, पलटी केलं आणि मग त्याला पलटी केलं की मग त्याची मग थोड्या वेळानं दुसरी साईडही शेकली आणि मग खायला घेतलं. Thank you, bye.